सियावर रामचंद्र की।
हार की जय, फूल हार के सहारे की जय। तेरे दरबार में हमने बात अजब देखी, इनायत की नजर हर एक पे किसी दे। और कहते हैं, बिगड़ जाए जो किस्मत तेरे दर पर बनी देखी, और तुझे देते नहीं देखा मगर झोली भरी देखी। और दिल में तू श्याम नाम की, और दिल में तू श्याम नाम की जरा ज्योति जला के दे। अरे आएगा, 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 आएगा मेरा सांवरा, तू दिल से बुला के दे। आएगा, आएगा, आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के दे।
आएगा, आएगा, आएगा मेरा सांवरा, तू दिल से बुला के दे। आएगा मेरा सांवरा, तू दिल से बुला के दे। अरे दिल में तू श्याम नाम की, दिल में तू श्याम नाम की, जरा ज्योति जला के दे। आएगा, आएगा, आएगा मेरा सांवरा, तू दिल से बुला के दे। आएगा मेरा सांवरा, तू दिल से बुला के दे। अरे आएगा मेरा सांवरा, तू दिल से बुला के दे। तू दिल से बुला के दे, तू दिल से बुला के दे, तू दिल से बुला के दे। सर्वात शेवटी जेवढे राहिले त्यांनी एकदा शेवटचा जयकारा लावा आणि आरती करीता आपापल्या जागेवर सर्वांनी उभं राहायचं. आरती करून आपल्या अरे की अरे आता उठले पायाची नसा मोकळ्या झाला, हात चांगले वरत करा ना, घ्या ना आळस काढून. बोलते गणेश बोले सच्चे दरबार की, बोले सच्चे दरबार की, बोले सच्चे दरबार की. आता जाता जाता मी तुम्हाला एक शब्द दिला होता आणि हात वरत करण्याचं कारण सांगा. हात वरत याच्यासाठी केले जाते. हात वरत करणे म्हणजे सगळ्यात पहिले आलेल्या या दरबारामध्ये ज्या देवाच्या नावाने आलो, ज्या आराध्याच्या नावाने आलो, त्याला शरण जाणे म्हणजे मी तुला शरण आलो, माझी सगळी दुःख दुःख आता तू पहा. आणि अजूनही आपण म्हणतो देवाची माझ्यावर नजर नाही, माझ्या घरात असं होऊन राहिलं, पोराचं तसं झालं, पोरीचं तसं झालं, नवरा असा झाला, जे काही आहे आपण म्हणतो माझ्यावरती लक्ष नाही. अरे भगवंताचं जर आपल्यावर लक्ष नसेल तर भगवंताच्या दरबारामध्ये जेव्हा आपण हात वरती करतो, ज्या भाग्यरेषांवर अजूनही आदिशक्तीची नजर पडली नाही, आपल्या महादेवाची, हनुमानाची, श्रीरामाची नजर पडली नाही, तर आता तरी तुला शरण आलो या आमच्या भाग्यरेषांवर तू नजर कर आणि आमच्या आयुष्यातील सगळी सुख दुःख दूर कर. एकदा पुन्हा एकदा वरती हात करा आणि जोरदार कानापर्यंत जयकार येऊ द्या. बोल जगन्नाथ बोले सच्चे दरबार की, बोल जगदंबा महामाई की, बोल सियावर रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान की, भागवत महापुराण की, आज के आनंद की. आणि कार्यक्रम इथेच संपला असं मी जाहीर करतो. पुन्हा एकदा सर्वांच्या आलेल्या या श्रोत्यांचे गर्दी गेली आणि दर्दी शिल्लक राहिले, तुमचे सर्वांचे एकदा आम्ही आमच्या या जागरण संचात जर काही चूकभूल झाली असेल तर ते लेकरं म्हणून पदरात घ्या.